नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, मी माझ्या गावी चाललेलो आहे, कोकणातल्या दापोलीमध्ये चाललो आहे आणि बरेच दिवस झाले गावी नव्हतो गेलो. हां, ते थोडं शूटिंग ह्याव त्याव त्यामुळे जायलाच नाही भेटलं. आज योग आलेला आहे, जातोय जरा दोन चार दिवसासाठी जाऊन येतोय, कारण बरेच दिवस आठवण येते गावची, गावच्या आईची, गावच्या माणसांची खरंच आठवण येते आणि राहवलं नाही. म्हणजे अचानक रात्री प्लॅन झाला आणि आता सकाळी निघतोय. सकाळची सातची गाडी आहे ती मिस म्हणजे जाऊ दे बोललो. आता आठची आहे, आठ पन्नासची आहे ती म्हणजे मांडवी, ती तिने जातोय. खेडला उतरणार, मग दापोलीत जाणार. सो गावी जाय जातोय तर खूप अशी एक्साइटमेंट आहे आणि गावाला कोणाला नाही जायला आवडत खूप, आणि प्रत्येकाच्या गावी असतो. ॲक्च्युली गावी रत्नागिरी आणि ओव्हरऑल शूटिंगच्या निमित्ताने फिरतच असतो बाहेर बाहेर, पण आपलं गाव ते आपलं गाव असतो. सो दापोलीमध्ये जाण्याची जी खुशी आहे ती एक ऐरच आहे. तर आता तुम्ही सुद्धा दापोलीकर असाल किंवा प्रत्येकाचा तालुका असेल तर प्रत्येकाच्या तालुक्यात जायची जी खुशी आहे ती वेगळीच असते. तर चला आता
ट्रेन आता थोड्या वेळात येईल. जनरल डब्यातून जायचं आहे मांडवीच्या. काय माहीत गर्दी आहे की नाही. ट्रेन आलेली आहे. बहुतेक ट्रेनला गर्दी असणार आहे, पटपट चढायला लागणार आहे वरती. नाही एवढी गर्दी, बरं झाला. अरे बापरे, आहे आहे. ट्रेन सुटली, फक्त पंधरा मिनिटं लेट होती ट्रेन, बाकी टायमात मांडवी एक्सप्रेस. आणि मला वाटलं गर्दी असेल, अजिबात गर्दी नाही आहे. बसून जायचं आहे आरामात. बसतो आतमध्ये जाऊन. Bye bye Panvel, going to Dapoli. ट्रेनला अजिबात गर्दी नाही, सगळेजण झोपून आरामात जातात, कारण सीझन नाही आता. नाही तर सीझनमध्ये गणपतीत वगैरे लय बेकार गर्दी असते. आता ही मी पण इथंच बसलोय.
ला उतरलोय, अगदी सहज आणि इझी प्रवास. एक अडीच तीन तासात आलोय. नऊला पावणे नऊला गाडी सुटली आणि आता साडे अकरा झालेले आहेत. खेडला उतरलोय. अ, सहज आणि इझी प्रवास ट्रेनचा आहे, पण आत्ता आहे हा ऑफ सीझन. इन सीझनला आहे ना गणपतीला वगैरे लय हाल होतात जनरलवरून. आणि ए सीचे वगैरे तर बघायला का अगोदरपासूनच तिकीट असतो. ॲक्च्युली प्रवास ॲक्च्युली हा जास्त पब्लिक का नाही भेटला, कारण अगोदर दिवा सावंतवाडी जी ट्रेन गेली म्हणून जास्त नाही भेटला. पण हा सी एस टी आणि दादरवरून आलेला चढलेला पब्लिक होता. काहीच नव्हती, पूर्ण गाडी खाली होती. वीस टक्के फक्त पब्लिक होता. मला जरा वाटलेला भीती वाटत होती जरा की पब्लिक वगैरे असेल जास्त, बसाय भेटेल की नाही. खालीच होती पूर्ण गाडी. तर चला आता इथून खेडवरून दापोली बस आहे की नाही बघायला लागेल, नाहीतर रिक्षाने ख खेड बस स्टॉपला जायला लागेल आणि तिथून दापोली आणि त्याच्यानंतरला Asud. खेड स्टेशनवर रिक्षा पकडलेली आहे. स्टेशन काफी बदललं आहे, म्हणजे बराच असा काम चालू आहे. दोन महिन्यात काय काय बदललंय, काय काय आहे.
किती माणसं आहेत?
चला
रस्ता दाखव जरा.
तस बघताय. हा काय मी याला बोटीत बसलोय, दंड नव्हता शाप. ट्रेननी आलोय तर आता कांडाप निघालाय रस्त्यात. असा वाटला जो बैलगाडीत ना आला, रस्ता पण खराब आणि एकदा त्या गाडीवाल्या एवढी दणदणत आणलं ना, व्याकार नुसती बैलगाडी. खेडवरून दापोलीला जायला बस पकडलेली आहे. हे बघताय
चला फायनली बऱ्याच दिवसांनी दापोलीत आपला प्रवेश होत आहे. Welcome to Dapoli. Dapolikar काकी भेटल्यात मला, न्यायला आल्यात दापोलीत. न्यायला नाही आल्यात, शॉपिंगला आलेलं काय खरेदीला?
खरेदीला
मला पिशवी हातात मच्छी.
मच्छी घ्यायची आता.
हा नमस्कार, काय आलो जरा बाजारात जाऊन येतो. मार्केटला आलोय, दापोलीचा मच्छी बाजार. आता कमी आहेत, पावसाळ्यात मच्छी कमी येते.
ते आहे कसली ग मच्छी?
काय घेता?
कसा आहे तो आता?
चवना घेता?
चवना घेताना पन्नास जाणार.
घ्या घ्या,
लाव लाव त्याच्यावर.
चवना मस्त लागतात जरा खायला. मीठ मसाल्याचे लावला तरी जास्त लागतो.
जरा चिमटीभर लावून ठेव. किती राहिलाय आता काय
आणि या बिलज्या घेता? या बिलज्या या बिलज्या आहेत ना?
मिरच्या घेऊ की हो, हा रस्सा पाहिजे.
ह्याच चवना सुका करा मग.
चवना सुका आणि मांदिली घेते पन्नास.
चालेल, नको पावसातच बिलज्या भेटतात चांगल्या खायला.
नको नको, तीच दे. बिंजाची मच्छी चांगली.
हा बस मध्ये आलोय, बस कच्चा कच फुल, उभं राहून जायचा की काय. मी मागासून माझ्या गावी आलेलो आहे आसूदला. आणि खूप दिवस सांजची आतुरता होती नदी बघायची प्रत्यक्षात. उन्हाळ्यात पावसाळ्यात दाखवतो. हीच नदी भरलेली आहे, हाऊर गेलेला मागं. त्या पुलावरनं पाणी, इकडनं पाणी, सगळीकडनं पाणी. मी नव्हतो, मी मिस केलं. मी गावी सॉरी मुंबईला होतो. हा काकी कुठपर्यंत पाणी आलेला? मला वाटतं हा पाण्यामुळे खड्डा पडलाय. पूर आला ना हा सगळा भरतो. म्हणजे आता ही खलाटी आहे आमची, इथून वरतून पाणी पलीकडे जातो, नदीचं पाणी पलटतो. म्हणजे हा आमचा शेत आहे खलाटी. मी इथं उभा आहे ना, माझ्या डोक्यावरून अजून माझा मी अर्धा होईन तेवढा पाणी वर असतो. फॅक्टरी वगैरे सगळी बुडते. पाऊस भरला ना, हौर आला की लय मजा येते बघायला. आणि हा समोरचा घर पण बुडतो. या घराच्या खिडकीला वरच्या लागतं पाणी पूर्ण.
एक ना वाहून गेला.
हा दरवर्षी शेत वाहून जातो. काय पुराने भात लावून झाला असेल आणि दोन दिवसात वाहून आला असेल, कारण ही पाणथळ जागा आहे ना, पहिला नाही जायचं वाहून.
हे पाण्या मुली.
फायनली घरी आलेलो आहे. चला घरी जाऊया. अंगणा बघा कसं पावसान झालाय. पाय काय झोपलेस?
हो, उशीर का केला?
उशीर झाला, बरं ना वाटत आहे.
कधी?
पाटी तिकीट तिकीट कुठं चालल्या वाव? हा फाटी फोडाय? पाणी आहे काय नळाला? नाही आहे. मी पाणी आणायला आलाय. हा
इकडं मच्छी साफ करायचं काम चालू आहे. दापोलीतनं येताना बिलज्या आणि चेवणा आणलेला.
जेवणा.
पावसातच भेटतं ना आई?
हम्म.
आणि उन्हाळ्यात मांदेल मांदेली वगैरे जास्त नाही, मांदेली पण कमी होत्या वाटा.
उन्हाळ्यात मांदेला ढोमा मिळतो उन्हाळ्यात.
सुरमई पापलेट आता नाही भेटत.
आता भेटतो, आता येईल म्हाताऱ्याच्या नक्षत्रात.
ए मा तिला काय आता मच्छी भेटत नसेल जास्त.
कुठं मच्छी ही आज आणलेली आहे.
हम्म पाऊस पाणी काय बोलताय गावाला?
पावसात भरपूर आहे, आज पाऊस नाही आहे कालच्यापासून.
लोका विचारतात आजीच व्हिडिओत नाही दिसत.
हा.
लोका विचारतात आजीच व्हिडिओत नाही दिसत.
<laughs> दिसत नाही.
नाही आता गावाला आहे ती.
<laughs>
हा परत येईल मुंबईला. नाही परत मुंबईला येईल.
हा? हो, आता येणार आहे गणपती वगैरे.
मग गणपती झाली तयारी?
हा.
गणपतीची तयारी झाली काय?
हो. <laughs> गणपतीची तयारी वगैरे कसा आहे?
आहे दोन महिन्यापासून मला विचारते कधी येणार आहेस गावाला, कधी येणार आहेस. येतोय तो करायचो, आज आलो ना, आज बरं वाटतंय ना.
हम्म. हो. वाटतो बघूशी पण म्हणून.
हा बहिणाबाई सध्या अभ्यास चालू आहे. जास्त मनावर घेतला नाही, पहिला नंबर काढणार काढणार आहे असं वाटतंय.
अभ्यास करते ती, तो नाही करीत.
वेदांत गेला, वेदांत. हां तो आमचा एक भाव आहे तो गुराखी राहणार आहे असं वाटतंय. त्याला गुरांचा लय आवड आहे, शेतीची आणि गुराची लय आवड आहे. हिला ही पण असते, अभ्यास करते ही जास्त. तर मित्रांनो आत्ता गावी आलेलो आहे. आहे दोन तीन दिवस शांत वाटतं, शांत रिलॅक्स. दुसरीकडे वगैरे गावाला जातो, पण स्वतःचं गाव ते स्वतःचं गाव असतो, स्वतःचं घर ते स्वतःचं घर असतो.
आज मला एक सुख सु रात्री सुखाची झोप भेटेल ॲक्च्युली, कारण बरेच दिवस जागरण ह्या सगळ्या गोष्टी. आज शांत झोपणार, कारण घरसुद्धा कौलारू आहे, पाऊस पडत असणार, ती फिलिंग आहे. ही फिलिंग घेण्यासाठी जून महिन्यात यावं लागतं, पण जून महिन्यात मी नव्हतो आलो, आलेलो आजीला सोडले आणि परत गेले. पण आजकाल जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, कामं वाढलेली आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात जायला लागलेलं आहे. त्यामुळे असं पहिल्यासारखं वेळ देता येत नाही आणि पहिल्यासारख्या तुम्हालासुद्धा व्हिडिओसुद्धा बघायला भेटत नाही, म्हणजे रेग्युलर किंवा गावच्या, माफ करा, पण माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.